नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T दोन हजार चोवीस जी की आपण सर्वांनी दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपली B Ed C E T चार, पाच व सहा मार्च या तीन दिवशी तीन सत्रामध्ये दररोज अशा प्रकारे घेण्यात आली आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, आपली जी B Ed C E T आहे त्यामधील पाच मार्च दोन हजार चोवीस या दिवशीचे जे पेपर तिन्ही झाले, तिन्ही सत्रामध्ये झाले, म्हणजेच सकाळ सत्र, दुपार सत्र व सायंकाळ सत्र यातील विचारण्यात आलेले प्रश्न तसेच त्यांची उत्तरे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तसेच विद्यार्थी मित्रो, महा टी ई टी दोन हजार चोवीस जी की आगामी येणारी टी ई टी आहे त्याचेही व्हिडिओ सिरीज आपण लेक्चर्स सुरू केले आहेत, तेही कृपया अटेंड करावेत, जेणेकरून आपल्याला टी ई टीसाठी ज्या बंधुभगिनीचे D Ed, B Ed, D T Ed हे झालेलं आहे त्यांना नक्कीच फायदा होईल, त्यांनाही लिंक शेअर करा. तर चला पाहूया B Ed C E T दोन हजार चोवीस पाच मार्च रोजी विचारण्यात आलेले प्रश्न. विद्यार्थी मित्रो, हे सर्व प्रश्न आपल्यासारखेच विद्यार्थ्यांनी आम्हाला फॉरवर्ड केलेले आहेत. त्याचे पर्याय येथे सगळे सगळे पर्याय जरी अवेलेबल नसले तर त्याचे उत्तरं नक्कीच आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला पाहूया प्रश्न क्रमांक एक, U N I C E F ज्याला आपण युनिसेफ असं म्हणत असतो याचा फुल फॉर्म म्हणजेच पूर्ण रूप काय असा प्रश्न विचारण्यात आला होता. विद्यार्थी मित्रो, युनायटेड नेशन्स चिल्ड्रन्स फंड हे युनिसेफचे पूर्ण रूप होय. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, हॅरी पॉटर हे पुस्तक कोणी लिहिले असाही प्रश्न विचारण्यात आला होता. विद्यार्थी मित्रो, जे के रोलिंग हे हॅरी पॉटर या पुस्तकाचे लेखक होत. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. हरिजन हे वृत्तपत्र म्हणजेच न्यूजपेपर कोणी सुरू केला? तर विद्यार्थी मित्रो, महात्मा गांधी यांनी तत्कालीन सामाजिक स्थिती दर्शवण्यासाठी हरिजन वृत्तपत्राची सुरुवात केली, संपादनूक केली. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, the theory of relativity म्हणजेच सापेक्षतावाद सिद्धांत कोणी सांगितला, कोणी मांडला? तर विद्यार्थी मित्रो, अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सापेक्षवादाचा सिद्धांत मांडला. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? विद्यार्थी मित्रो, सहारा हे जगातील सर्वात मोठे वाळवंट होय. तसेच पुढचा प्रश्न, मानवी शरीरात आयोडीनच्या कमतरतेने कोणता आजार तयार होतो? म्हणजेच आयोडीन जर आपल्या शरीरात कमी पडलं तर आपल्याला काय होते असा हा प्रश्न. उत्तर आहे विद्यार्थी मित्रो, गलगंड, ज्याला आपण इंग्रजीमध्ये ग्वायटर असं म्हणत असतो. तर गलगंड करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, वेगळा शब्द ओळखा. दिवस, महिना, तारीख, दिनदर्शिका. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन आपल्याला इथे शेवटा चार नंबरला जे लिहिलेलं आहे दिनदर्शिका, हे आपलं करेक्ट उत्तर होय. तर विद्यार्थी मित्र, ह्या तिन्ही बाबी म्हणजेच दिवस, महिना, तारीख ह्या एका लयेतील आहेत, सारख्या आहेत. तर दिनदर्शिका ज्याला आपण कॅलेंडर असं म्हणतो हा वेगळा शब्द होय. पुढचा प्रश्न, उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशास म्हणतात? विद्यार्थी मित्रो, जपान हे करेक्ट उत्तर. ऑलरेडी आपण हा प्रश्न अनेक वेळा चर्चिलेला आहे विद्यार्थी मित्रो, सराव प्रश्नपत्रिकेमध्ये घेतलेला होता, जो की आपल्या पाच तारखेच्या परीक्षेतसुद्धा आला होता. राज्यसभेतील सदस्यांची निवड कोण करतात? तर विद्यार्थी मित्रो, याचं उत्तर आहे राष्ट्रपती. एकूण दोनशे पन्नास म्हणजेच अडीचशे सदस्यापैकी बारा नामांकित सदस्य जे आहेत विद्यार्थी मित्रो विविध क्षेत्रातून राष्ट्रपती निवडत असतात व बाकीचे दोनशे अडतीस सदस्य जे आहेत विद्यार्थी मित्रो ते विधिमंडळ निवडतं. पुढचा प्रश्न जो की बुद्धिमत्ता या घटकातील आहे, नातेसंबंध यावरती आधारित तो प्रश्न होय. वायचा पुतण्या झेड आहे, तर विद्यार्थी मित्रो वाय व्यक्तीचा पुतण्या झेड आहे, झेडची बहीण एक्स आहे, तर त्याच्या पुतण्याची बहीण एक्स आहे, तर वाय आणि एक्स म्हणजेच पहिल्या व तिसऱ्या व्यक्तीचे नाते काय असा हा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रो, याचं उत्तर जे आहे ते आहे वायची एक्स ही पुतणी होय. पुढचा प्रश्न, कुसुमाग्रजांचे पूर्ण नाव काय आहे? तर विष्णू वामन शिरवाडकर हे कुसुमाग्रज यांचे पूर्ण नाव होय. त्यांचं जे कविता लेखन आहे विद्यार्थी मित्रो ते संपूर्ण त्यांनी कुसुमाग्रज या नावाने केलेलं आहे. पुढचा प्रश्न, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? तर अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिन या इंजेक्शनचा शोध लावला, जे की एक वेदनाशामक इंजेक्शन आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न, Nipun N I P U N ही संस्था कोणत्या घटकाशी निगडीत आहे? तर विद्यार्थी मित्रो, कौशल्य विकास ज्याला आपण स्किल डेव्हलपमेंट असं म्हणतो या घटकाशी निगडीत आपल्याला निपुण ही संस्था पाहायला मिळते. पुढचा प्रश्न, तुम्ही शिक्षक हे क्षेत्र का निवडले? तर विद्यार्थी मित्रो, आपणास अध्यापनाची आवड आहे म्हणजेच अध्यापन आवडते, यामुळे आपण हे क्षेत्र निवडले, हे आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारताच्या प्रथम महिला राष्ट्रपती कोण? तर प्रतिभाताई पाटील ह्या भारताच्या पहिल्या प्रथम महिला राष्ट्रपती होय. स्टेरी नाईट हे चित्र कोणी रेखाटले? तर वान गोघ यांनी स्टेरी नाईट नावाचं चित्र रेखाटलं. जसं की मोनालिसा तसेच the last सफर हेही चित्र आपल्या परिचयाचे आहेत. सेम स्टेरी नाईट हे एक प्रसिद्ध चित्र होय.
पुढचा प्रश्न, जर तीन जानेवारी रोजी गुरुवार होता, म्हणजे तीन तारखेला जानेवारी महिन्यातील गुरुवार होता, तर तीन फेब्रुवारी रोजी कोणता वार येईल? तर विद्यार्थी मित्र, त्याचं उत्तर रविवार हे करेक्ट उत्तर होय. दोन हजार तेवीसचा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार कोणास देण्यात आला? तर विद्यार्थी मित्रो, मेजर ध्यानचंद, ज्यांना आपण हॉकीचे जादूगर असं म्हणतो, त्यांना राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस बहाल करण्यात आला, देण्यात आला. पुढचा प्रश्न, ब्राझील या देशाचे चलन काय आहे? तर विद्यार्थी मित्रो, ब्राझिलियन रियाल हे ब्राझील देशाचे चलन होय. तर रियाल करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, एक ट्रेन तीन तासात तीनशे किलोमीटर अंतर कापते, तर तीच ट्रेन एका तासात किती अंतर कापेल? तर विद्यार्थी मित्रो, ट्रेनने कापलेलं अंतर जे आहे तीनशे किलोमीटर आपल्याला तीन तासात पाहायला भेटतं. तर नंतर ट्रेनचा जो कालावधी आहे विद्यार्थी मित्रो, तो तीनवरून एक झाला, म्हणजे आपल्याला ती तिप्पट तिचा वेग कमी झालेला पाहायला मिळेल. तर विद्यार्थी मित्रो, तीच ट्रेन काय करेल, एका तासामध्ये तिप्पटने कमी म्हणजेच शंभर किलोमीटर अंतर आपल्याला कापलेलं पाहायला मिळेल, म्हणजे शंभर किलोमीटर करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवच्या सुरुवातीला बुधवार आला होता, तर पंचवीस जून रोजी कोणता वार येईल? तर विद्यार्थी मित्रो, तोच वार आपल्याला पुन्हा आलेला पाहायला मिळेल, कारण एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव हे लीप इयर नव्हते. तर विद्यार्थी मित्रो, लीप इयर नसल्यामुळे आपल्याला बुधवार आलेला पाहायला मिळेल. पुढचा प्रश्न, असे कोणते राज्य आहे जे राज्य होण्याआधी केंद्रशासित प्रदेश होते? तर विद्यार्थी मित्रो, त्याचं उत्तर गोवा हे होय. गोव्यासहित विद्यार्थी मित्रो अजून पाच राज्य आहेत जे राज्य होण्यापूर्वी केंद्रशासित प्रदेश होते, त्याला आपण सध्या राज्यामध्ये गणतो. पुढचा प्रश्न, एका आयताची लांबी बारा सेंटीमीटर व रुंदी आठ सेंटीमीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती? विद्यार्थी मित्रो, आपल्याला आयताचे क्षेत्रफळ जे आहे ते आपल्या परिचयाचे आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की लांबी जी आहे ती बारा सेंटीमीटर आहे व रुंदी आठ. तर यामध्ये आपणास माहीत आहे विद्यार्थी मित्रो, लांबी गुणिले रुंदी हे आपल्याला आयताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र माहीत आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला बारा गुणिले आठ असं करावं लागेल. दोन्ही जे मापं आहेत विद्यार्थी मित्रो ते सेंटीमीटरमध्ये आहेत, तर बारा आठी शहाण्णव झालेले आपल्याला पाहायला भेटेल. सेंटीमीटर सेंटीमीटरचा वर्ग म्हणजेच तर शहाण्णव सेंटीमीटरचा वर्ग असा आपल्याला ह्याचं क्षेत्रफळ आलेलं पाहायला मिळेल, म्हणजेच शहाण्णव सेंटीमीटर वर्ग हे आपलं करेक्ट उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, घनाचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र काय? तर विद्यार्थी मित्रो, घनाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र सहा गुणिले बाजूचा वर्ग, म्हणजेच त्याला कंसात आपण बाजू व वर्ग असं लिहितो. तर सहा गुणिले बाजूचा वर्ग हे घनाचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र होय. पुढचा प्रश्न, भाभा अणुसंशोधन केंद्र कोठे स्थित आहे? तर विद्यार्थी मित्रो, ते मुंबई येथे स्थित आहे. मुंबई आपलं करेक्ट उत्तर होय.
दक्षिण आफ्रिकेचे चलन काय आहे? तर विद्यार्थी मित्रो, दक्षिण आफ्रिकेचे चलन झेड ए आर, ज्याला आपण झार असं म्हणूया, तर झार हे दक्षिण आफ्रिकेचे चलन होय. पुढचा प्रश्न, कॉम्प्युटर या शब्दात किती स्वर आहेत? तर विद्यार्थी मित्रो, ओ, यू आणि ई हे तीन स्वर आपल्याला कॉम्प्युटर या शब्दात पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रो, पाच स्वरापैकी तीन स्वर इथं आपल्याला यात असलेले पाहायला मिळतात. ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होतं. पुढचा प्रश्न, एस ई झेडचे पूर्ण रूप काय आहे? तर विद्यार्थी मित्रो, स्पेशल इकॉनॉमिकल झोन म्हणजेच विशेष आर्थिक क्षेत्र असा त्याचा फुल फॉर्म होय. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय व्यक्तिमत्वास बिस्मार्क ऑफ इंडिया या नावाने ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रो, बिस्मार्क ऑफ इंडिया कोणाला म्हणतात असा हा प्रश्न. तर सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांना आपण लोहपुरुष या नावाने सुद्धा ओळखतो. तर विद्यार्थी मित्रो, सरदार वल्लभभाई पटेल हे बिस्मार्क ऑफ इंडिया होय. FIFA cup two thousand twenty two कोणी जिंकला? तर विद्या विद्यार्थी मित्रो, अर्जेंटिना या देशाने फिफा दोन हजार बावीस हा करंडक हा कप जिंकला. त्यानंतर पुढचा प्रश्न, अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष कोण होते? तर विद्यार्थी मित्रो, जॉर्ज वॉशिंग्टन हे अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष होय. त्यांच्या नावे विद्यार्थी मित्रो आपल्याला वॉशिंग्टन सिटी स्थित असलेली अमेरिकेत पाहायला मिळते. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? तर विद्यार्थी मित्रो, तिसरा करेक्ट उत्तर होय. पहिला क्रमांक जो आहे आपल्याला राजस्थानचा असलेला पाहायला मिळतो. त्यानंतर दुसरे महायुद्ध कोणत्या वर्षी संपले? तर विद्यार्थी मित्रो, त्याचं करेक्ट उत्तर आहे एकोणीसशे पंचेचाळीस. एकोणीसशे एकोणचाळीस रोजी साली चालू झालेले महायुद्ध विद्यार्थी मित्रो एकोणीसशे पंचेचाळीस रोजी संपले. त्यानंतर पुढचा प्रश्न, आज सोमवार आहे तर कालच्या आदल्या दिवशी कोणता वार असेल? विद्यार्थी मित्रो, आज जर सोमवार असेल तर काल रविवार असेल आणि विद्यार्थी मित्रो रविवारच्या आदल्या दिवशी म्हणजे पाठीमागचा दिवस हा शनिवार असेल, म्हणजेच आपलं शनिवार हे करेक्ट उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, ओझोन वायूच्या थरामुळे पृथ्वीचे कशापासून संरक्षण होते? तर विद्यार्थी मित्रो, सूर्यापासून मिळणारे सूर्यापासून येणारे अतिनील किरण जे आहेत, ज्यांना आपण अल्ट्राव्हायोलेट रेज असं म्हणतो, यापासून आपल्याला पृथ्वीचं संरक्षण करणारा ओझोनचा थर, ओझोन वायूचा थर पाहायला मिळतो. अतिनील किरणे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, अग्निपंख या पुस्तकाचे लेखक कोण? तर विद्यार्थी मित्रो, doctor A P J Abdul Kalam यांचं ते ऑटोबायोग्राफी म्हणजेच आपण ज्याला आत्मचरित्र असं म्हणतो, हे अग्निपंख म्हणजेच विंग्स ऑफ फायर पुस्तक होय.
एल आय सीचे पूर्णरूप काय आहे? तर Life Insurance Corporation is the full form for L I C. ही बाब या या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. विद्यार्थी मित्रो, आपल्या परीक्षेचा जो स्तर होता आपल्या सी ई टी सेलने तो नक्कीच पाळलेला आहे. नॉर्मलायझेशन ही जी बाब असते तीसुद्धा परीक्षेने पाळलेली आहे, ही आपण लक्षात घ्या. परीक्षेच्या पूर्वीसुद्धा आपण सांगितलं होतं की परीक्षेचा जो स्तर आहे विद्यार्थी मित्रो तो सोपा ते मध्यम स्वरूपाचा आहे. म्हणजेच सर्व जे प्रश्न आहेत तर ते सोपे ते मध्यम स्वरूपाचे येत असतात आणि सी ई टी सेलनं त्या प्रकारेच प्रश्न नॉर्मलायझेशन पाळलेला आहे. म्हणजे सर्व जे सत्रामध्ये पेपर होते तर अल्टरनेट क्वेश्चन विद्यार्थी मित्रो सारखेच असलेले आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजे प्रश्न जरी सारखे नसले तर त्यांचा स्तर नक्कीच सारखा होता, समान होता. आपल्या सूर्यमालेतील सर्वात थंड ग्रह कोणता असा हा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रो युरेनस हे करेक्ट उत्तर होय. तर मायनस दोनशे चौवेचाळीस याचा आपल्याला सामान्य ताप तापमान पाहायला मिळतं, म्हणजे अतिशय थंड असणारा हा ग्रह आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जगातील सर्वात छोटा देश कोणता आहे? तर व्हॅटिकन सिटी हा जगातील एकदम लहान असणारा देश होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो जो की बुद्धिमत्ता या घटकातून आपल्याला आलेला पाहायला मिळतो. घड्याळात तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन असेल? विद्यार्थी मित्रो घड्याळ आपल्या परिचयाचा आहे. इथे सेंटरला वरती बारा असतात, ह्या साईडला तीन, खाल खालच्या साईडला सहा, तर इकडे नऊ असतात. तर विद्यार्थी मित्रो तीन पंचेचाळीसचा अर्थ आहे इथे तीन आहेत आणि त्यानंतर पंचेचाळीस म्हणजेच जो छोटा काटा आहे विद्यार्थी मित्रो तीनकडे असणार आहे, तर मोठा काटा नऊवरती असणार आहे. म्हणजे सरळ आपल्याला त्याचा एक रेष तयार झालेली पाहायला भेटते, जी की विद्यार्थी मित्रो आपल्याला माहिती आहे त्यांनी वर्तुळाचे दोन भाग केले म्हणजेच काय आहे तो एकशे ऐंशी अंश कोन असलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर एकशे ऐंशी अंशाचा कोन तयार होईल ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, दिलेल्या अंकमालेतील गहाळ संख्या शोधा. त्यामध्ये एक, दोन, सहा, पंधरा, एकतीस आणि डॅश किंवा रिकामी जागा. तर विद्यार्थी मित्रो पुढचा येणारा अंक जो आहे तो फिफ्टी सिक्स छप्पन असेल. छप्पन आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, पृथ्वी दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? विद्यार्थी मित्रो बावीस एप्रिल हा पृथ्वी दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, भारतात कोणत्या शहरास गुलाबी शहर म्हणतात? तर विशिष्ट रंग विशिष्ट गुलाबी रंग असणारं प्रत्येक घर त्याच रंगाने रंगवलेलं शहर आपल्याला भारतात पाहायला मिळतं, जे की राजस्थानमधील जयपूर हे शहर होय, म्हणजेच गुलाबी शहर होय. पुढचा प्रश्न, ऑस्ट्रेलियाची राजधानी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रो कॅनबेरा ही ऑस्ट्रेलियाची राजधानी असल्याचे आपल्याला ज्ञात आहे. यापूर्वी आपण हा प्रश्न सरावामध्ये घेतलेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जगात कोणत्या शहरास सिटी ऑफ लाईट्स असे म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रो पॅरिस शह शहर जे आहे जेथे आयफेल टावर आहे, तर विद्यार्थी मित्रो त्या शहरामध्ये शहराला आपण सिटी ऑफ लाईट्स असे म्हणतो.
पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? तर लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न जो आपल्याला पाच मार्चच्या परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, सर्वप्रथम मराठी वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर विद्यार्थी मित्रो, दर्पण नावाचे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर, ज्यांना आपण दर्पणकार असंही म्हणतो, यांनी सुरू केले. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारतात पहिली जनगणना केव्हा झाली? विद्यार्थी मित्रो, स्वतंत्र भारतात पहिली जनगणना आपल्याला एकोणीसशे एक्कावन्न म्हणजेच नाईन्टीन फिफ्टी वनला झालेली पाहायला मिळते. एकोणीसशे एक्कावन्न ह्याचं करेक्ट उत्तर होतं. पुढचा प्रश्न, आजच्या परवा शुक्रवार होता, म्हणजे विद्यार्थी मित्रो आजच्या परवा शुक्रवार होता, तर आजपासून परवा म्हणजेच येणाऱ्या परवाला कोणता वार असेल? तर विद्यार्थी मित्रो, शुक्रवारनंतर परवा म्हणजेच मध्ये शनिवार येईल व शनिवारनंतर रविवार, तर रविवार आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा G D P rate G D P दर काय होता, किती होता? तर विद्यार्थी मित्रो, सात पॉईंट सहा एवढा जी डी पी आपल्याला आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पाहायला मिळाला, अनुभवायला मिळाला. जगात सर्वाधिक लोकसंख्या असणारा देश कोणता? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन जे दिलेले होते आपल्याला त्यापैकी चीन हे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, पश्चिम घाट कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रो, सह्याद्रीचे दुसरे नाव पश्चिम घाट आहे, तर सह्याद्री नावाने तो प्रसिद्ध होय. भूकंप कोणत्या एककाने मोजतात? तर रिश्टर स्केल या एककामध्ये आपण भूकंप किती झाला हे मोजत असतो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका. विद्यार्थी मित्रो, महा टी ई टीसाठी सुद्धा हे प्रश्न आपल्याला नक्कीच उपयोगी पडतील, ही बाब आपण लक्षात ठेवा. तसेच आपल्या महा टी ई टीच्या विद्यार्थ्यांनाही हा व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका. काल शनिवार होता, तर उद्या कोणता वार असेल? तर विद्यार्थी मित्रो, काल शनिवार होता म्हणजेच आज रविवार, रविवार आणि रविवारच्या नंतर येणारा दिवस त्यांनी विचारलेला आहे. उद्या कोणता वार असेल? तर विद्यार्थी मित्रो, रविवारच्या नंतर सोमवार असेल. तर बुद्धिमत्ता या घटकात हाही प्रश्न पाच मार्च रोजी विचारण्यात आला. पुढचा प्रश्न तो जो की बुद्धिमत्ता घटकातील आहे, पुढील घटक क्रमशील लावा. त्यामध्ये बियाणे, लाकूड, झाड, फर्निचर, रोपटे. तर विद्यार्थी मित्रो, सर्वात अगोदर आपल्याला माहीत आहे बियाणे म्हणजेच बी लावावे लागते, नंतर रोपटे तयार होते, रोपटे मोठे झाल्यानंतर झाड होते, झाडापासून आपल्याला लाकूड मिळते व लाकडापासून आपण फर्निचर बनवू शकतो. हा आपल्याला बियाणे, रोपटे, झाड, लाकूड, फर्निचर असा करेक्ट क्रम पाहायला मिळतो. अल्झायमर रोग कोणत्या अवयवाशी निगडीत आहे? तर विद्यार्थी मित्रो, आपल्या मेंदूमध्ये रिझनिंग जो पार्ट असतो, विचार करण्याचा जो पार्ट असतो, भाग असतो, यातील पेशीच्या पेशीच्या कार्यामध्ये व्यत्यय येतो व आपल्यास विस्मृतीचा आजार होतो, म्हणजेच विसरण्याचा. तर हा आजार मेंदूशी निगडीत आहे, तर मेंदू आपलं करेक्ट उत्तर होय.
द्रौपदी मुर्मू भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? तर विद्यार्थी मित्रो, त्या पंधराव्या राष्ट्रपती म्हणजेच विद्यमान राष्ट्रपती होय. गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला? तर विद्यार्थी मित्रो, गीताई हा ग्रंथ विनोबा भावे यांनी लिहिला. विनोबा भावे हे करेक्ट उत्तर होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण कधी सुरू झाले? तर विद्यार्थी मित्रो, दोन हजार वीसला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लॉन्च झाले. त्या अद्याप विद्यार्थी मित्रो पूर्णपणे लागू होणं बाकी आहे. या धोरणामध्ये आपल्या बी एडचा जो का कालावधी आहे तो आपल्याला विविध स्तरावर बदललेला पाहायला मिळतो. विद्यार्थी मित्रो, पी जीनंतर बी एड आपल्याला एक वर्षाचं हे ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस, हे लक्षात ठेवा. त्यानंतर सध्या आपलं जे बी एड आहे विद्यार्थी मित्रो दोन वर्ष व आपल्याला चार वर्ष असं असलेलं पाहायला मिळतं. म्हणजेच आपल्याला बी एड कधी करायचं आहे यावरून आपल्याला बी एडचे ती तीन स्तर आपल्याला ह्या शैक्षणिक धोरणामुळं मिळणार आहेत, जे की अजून पूर्णपणे सुरू झालं नाही, फक्त ते लॉन्च झालेलं आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. Launching year two thousand twenty हे होतं. दूरध्वनीचा शोध कोणी लावला? विद्यार्थी मित्रो, ऑप्शनपैकी ग्राहम बेल हे करेक्ट उत्तर होय, ज्यांनी दूरध्वनीचा शोध लावला व आज आपण सर्वजण हॅलो हॅलो त्यांच्यामुळेच करू शकतो. पुढचा प्रश्न, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर विद्यार्थी मित्रो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. तर संविधान मसुदा सभे सभेचे जे अध्यक्ष आहेत, संविधान मसुदा समिती म्हणतो आपण विद्यार्थी मित्र त्याला, तर ती जी समिती आहे ह्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, सी आय डीचे पूर्ण रूप काय आहे? तर क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट, ज्याला आपण गुन्हे अन्वेषण विभाग असं म्हणत असतो, हे सी आय डीचे पूर्ण रूप होय. जगातील सर्वात उंच शिखर कोणते? माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर, जे की आपला शेजारील देश नेपाळ या देशामध्ये स्थित आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. मोनालिसा हे चित्र कोणी रेखाटले? तर विद्यार्थी मित्रो, लिओनार्डो दा विंची यांनी मोनालिसा हे चित्र रेखाटले. हाही प्रश्न आपल्याला पाच मार्चला विचारलेला पाहायला मिळाला. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, घड्याळात दोन वाजून पंचेचाळीस मिनिटे झाले असल्यास तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन असेल? तर विद्यार्थी मित्रो, तास काटा व मिनिट काटा यामध्ये असणारा कोन जो आहे तो आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रो, लघु कोन म्हणजे यात तयार होणारा कोन कोणत्या प्रकारचा असेल असा हा प्रश्न होता विद्यार्थी मित्र. तो लघु कोन हे त्याचं उत्तर होतं, म्हणजे तो कोन आपल्याला कमी अंशाचा असलेला पाहायला मिळेल. मानवी शरीरात किती गुणसूत्रे असतात? तर विद्यार्थी मित्रो, याचं उत्तर आपल्याला शेहेचाळीस हे करेक्ट उत्तर पाहायला मिळतं. आणि जोड्या किती असा प्रश्न आल्यास विद्यार्थी मित्रो त्याचं उत्तर तेवीस असतं. हे आपण ऑलरेडी परीक्षेच्या अगोदरच सांगितलेलं आहे. त्यानंतर एन सी आर टीचे पूर्ण रूप काय आहे? तर National Council of Educational Research and Training हे आपल्याला N C E R T याचं पूर्णरूप असलेलं पाहायला मिळतं.
त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, सातपुडा व विंध्याचल पर्वतरांगेस कोणती नदी विभागते, सेपरेट करते? तर याचं करेक्ट उत्तर आहे नर्मदा नदी. नर्मदा नदी विद्यार्थी मित्रो याला सेपरेट केलेले आपल्याला पाहायला मिळते. लाल पांडा, ज्याला आपण रेड पांडा असं म्हणतो, कोणत्या भागात कोणत्या देशामध्ये आढळतो? तर विद्यार्थी मित्रो हा चीन या देशात आपल्याला आढळणारा प्राणी पाहायला मिळतो, जो की अस्वलाच्या गटातील प्राणी आहे व विद्यार्थी मित्रो हा चीनचा राष्ट्रीय प्राणी आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. तर असाही प्रश्न आपल्याला आला असता, परंतु हा लाल पांडा कोणत्या भागात आढळतो असा प्रश्न आपल्याला पाहायला मिळाला. पुढचा प्रश्न, वेगळा शब्द निवडा. जिना, सीडी, फिरता जिना आणि पूल. विद्यार्थी मित्रो जिना, सीडी, फिरता जिना या सर्वांना काय असतात? पायऱ्या असतात, म्हणजे स्टेप्स असतात. तर विद्यार्थी मित्रो आपल्याला पुलाला पायऱ्या नसलेल्या पाहायला मिळतात, म्हणजेच पूल हे आपलं वेगळा शब्द याचं उत्तर होय. पुढचा प्रश्न, देशातील पहिल्या मुक्त विद्यापीठाचे नाव काय? तर विद्यार्थी मित्रो यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हे आपल्या देशातील सर्वात सुरुवातीचं सर्वात पहिलं मुक्त विद्यापीठ होय. तर ज्याला आपण वाय सी एम नाशिक असं म्हणतो ते आपलं करेक्ट उत्तर होतं. पुढचा प्रश्न, ग्लुकोमीटरने कोणत्या घटकाचे मोजमाप करतात? तर ग्लुकोमीटर काय मोजण्यासाठी आपण वापरत असतो असा हा प्रश्न विद्यार्थी मित्रो. तर रक्त शर्करा, ज्याला आपण ब्लड ग्लुकोज असं म्हणत असतो, हे ह्याचं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, जमिनीवरील सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता? तर विद्यार्थी मित्रो आफ्रिकन हत्ती हा जमिनीवरील सर्वात मोठा सस्तन प्राणी आहे. तर जम पृथ्वीवरील सर्वात मोठा प्राणी म्हणजेच जलचर कोणता असा जरी प्रश्न आला विद्यार्थी मित्रो तर त्याचं उत्तर आपल्याला ब्ल्यू व्हेल असलेलं पाहायला मिळालं असतं. तर इथे आपलं उत्तर आफ्रिकन हत्ती करेक्ट उत्तर होय. भारतात सर्वात मोठे साम्राज्य कोणी उभारले? तर विद्यार्थी मित्रो सम्राट अशोक यांचं साम्राज्य आपल्याला सर्वात मोठं साम्राज्य पाहायला मिळतं. विद्यार्थी मित्रो सम्राट अशोक करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता अक्षय ऊर्जा प्रकार नाही? विद्यार्थी मित्रो अक्षय ऊर्जा म्हणजे संपणारी ऊर्जा प्रकार कोणता नाही असा हा प्रश्न होता. तर त्यामध्ये विद्यार्थी मित्रो पर्याय इथे अवेलेबल होऊ शकले नाही. तर अक्षय ऊर्जा कोणत्या कोणत्या आहेत? त्यामध्ये सौर ऊर्जेचा आपल्याला समावेश पाहायला मिळतो, पवन ऊर्जा असेल, भू औष्णिक ऊर्जा असेल, जैविक ऊर्जा असेल जी प्राण्यापासून, वनस्पतीपासून, सूक्ष्मजीवांपासून मिळवली जाऊ शकते. तर विद्यार्थी मित्रो ह्या अक्षय ऊर्जेचे स्रोत आहेत आणि ह्यापैकी जर एखादं वेगळं आलं तर विद्यार्थी मित्रो तो आपला अक्षय ऊर्जा स्रोत नाही अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळेल. तर त्याप्रमाणे त्याचं उत्तर होय. पुढचा प्रश्न, फिफा असोसिएशनमध्ये कोणता देश समाविष्ट नाही? तर विद्यार्थी मित्रो फिफा असोसिएशनशी समाविष्ट नसणारे देश जे आहेत एकदम कमी आहेत. दिलेल्या ऑप्शनपैकी व्हॅटिकन सिटी हे त्याचं उत्तर होय. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्याने गैरवर्तन केल्यास काय करावे? तर विद्यार्थी मित्रो त्याला शिक्षा देण्याऐवजी समुपदेशन करणं अत्यंत गरजेचं असतं. त्याला समजावून सांगणे हे शिक्षकाचं काम होय. पुढचा प्रश्न, शिक्षक कसा असावा? तर तो सर्व गुण संपन्न असावा. तर गुणसंपन्न हे आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, श्रीलंका बरोबर आहे अर्जुन. तर विद्यार्थी मित्रो, इंग्लंड डॅश म्हणजे इंग्लंडच्या सोबत कशाची जोडी लागेल? तर विद्यार्थी मित्रो, सहसंबंध गटातील हा बुद्धिमत्ता घटकाचा प्रश्न, याचं उत्तर आहे बेरेस्टो. दिलेल्या पर्यायापैकी बेरेस्टो हा इंग्लंडचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो, तर श्रीलंकेचा अर्जुन रणतुंगा हा खेळाडू होय. पुढचा प्रश्न, विद्यार्थी नापास झाल्यावर शिक्षकाने काय करावे? विद्यार्थी मित्रो, त्याला समुपदेशन करून रिमेडियल टीचिंग करणं गरजेचं होतं. तर समुपदेशन हे आपल्याला दिले आपल्या पर्यायामधून उत्तर होय. शिक्षणाचे महत्त्व कसे पटवून द्यावे? तर विद्यार्थी मित्रो, विद्यार्थ्यांना उदाहरणे व दाखले देऊन शिक्षणाचे महत्त्व पटवून द्यावे व त्याप्रमाणे त्यांनी शिक्षण घेतल्यास त्याचे फायदे तोटे त्यांच्या लक्षात येतील व त्यांना शिक्षणाकडे ते आकृष्ट होतील. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यास सक्षम बनवून कसे बनवता येईल, कसे बनवाल? तर विद्यार्थी मित्रो, नैतिक मूल्ये त्यांच्यामध्ये रुजून आपल्याला त्यांना मानसिकदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या आपल्याला सक्षम बनवता येतं. तर हे त्याचं करेक्ट उत्तर होय. विद्यार्थी मित्रो, आजच्या प्रश्नावलीमधला आपल्या प्रश्नामधला शेवटचा प्रश्न. विद्यार्थी मित्रो, आपणास माहीत आहे तीन सत्रामध्ये आपले एकूण नव्वद प्रश्न झालेले आहेत. पैकी विद्यार्थी मित्रो, जे प्रश्न आम्हाला अवेलेबल झाले ते आपण इथे प्रेझेंट केलेले आहेत. तसेच विद्यार्थी मित्रो, काही प्रश्न बुद्धिमत्ता या घटकातील होते, त्यामुळे आपली जी प्रश्नसंख्या आहे ती पंच्याण्णवपर्यंत आपल्याला आलेली पाहायला मिळते. तर पाहूया प्र पंच्याण्णववा जो आपला प्रश्न आहे, मूलभूत शिक्षण सुविधेत कोणत्या घटकांचा समावेश होतो? विद्यार्थी मित्रो, शिक्षक अभिवृद्धी या घटकातील हा प्रश्न. तर प्राथमिक सुविधा जसे खडू फळा, तसेच विद्यार्थी मित्रो वर्गखोल्या, शैक्षणिक साधने यांचा आपल्याला वापर काय पाहायला मिळतो? तर प्राथमिक घटकामध्ये झालेला पाहायला मिळतो. हे मुख्य घटक आहेत विद्यार्थी मित्रो. तसेच इतर घटक जे आहेत ते आपण सप्लिमेंटरी या घटकात काय करतो, त्याला समाविष्ट करतो. अजूनही काही प्रश्न जर आपल्याकडे असतील विद्यार्थी मित्रो, पाच तारखेला आपण पेपर दिला असेल तो मग सकाळ सत्र, दुपार सत्र किंवा सायंकाळ सत्र, तर नक्कीच आम्हाला प्रश्न पाठवा, जेणेकरून आपले पुढील वर्षाचे जे बंधू भगिनी आहेत तसेच यावर्षी ज्यांनी परीक्षा दिली त्यांनाही त्यांचे जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रो त्याची आन्सर की मिळून जाईल. कारण आपल्याला माहीत आहे बी एडमध्ये आपल्याला आन्सर की मिळत नसते, तसेच आपली आन्सर शीटसुद्धा आपल्याला कार्बन कॉपी किंवा झेरॉक्स कॉपी आपल्याला मिळत नसते. त्यामुळे विद्यार्थी मित्र आपल्याला हे नक्कीच क्रॉस टॅली करण्यासाठी उपयोगी ठरेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लिंक राहा. तसेच महा टी ई टीचे व्हिडिओ लेक्चर सिरीज आपण सुरू केली आहे, तिलाही आपला प्रतिसाद राहू द्या, जेणेकरून आम्हाला अजून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.